जय श्रीकृष्ण सर्वांना. आज माझ्या सासूबाईंनी शेतातून आणली होती फणसाची भाजी, त्याला रानभाजीसुद्धा म्हणतात. मग त्याच्या आम्हाला वड्या बनवायच्या होत्या. इथे मी एका ताटामध्ये 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरं ठेचून टाकलेलं आहे आणि जी शेतातून रानभाजी फणसाची भाजी आणलेली ती बारीक चिरून टाकलेली आहे. एक वाटी कोथिंबीर, ओवा आणि अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि छान त्याचा सॉफ्ट डो बनवायचा. वरतून तेल लावून 10 मिनटं झाकून ठेवायचं. आता आपल्याला वड्या बनवण्यासाठी हातामध्ये छोटीशी लाटी घ्या, त्याला तेल लावा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याच्या अशा छोट्या छोट्या वड्या बनवून घ्या. ही जी भाजी ही पावसाळ्यामध्येच येत असते आणि ही भाजी शरीरासाठी खाणे खूप निरोगी असते, म्हणून अशा रानभाज्या आपण कधी कधी खाल्ल्या पाहिजे. इथे बघा, मी आता सर्व वड्या बनवून घेतलेल्या आहे. आता एका मोठ्या पॅनमध्ये तेल टाका, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, क्रश कढीपत्त्याची पाने, लसूण ठेचलेला, त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचे. लाल तिखट टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि पाणी टाकून द्या. 1 तांब्या पाणी टाकायचे आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता याला झाकून ठेवून याला उकळी येईपर्यंत पाण्या आणि 1 वाटी कोथिंबीर टाका. आता याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ज्या बनवलेल्या वड्या आहे त्या वड्या टाकून द्या. सगळ्या वड्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या, उकळतानाच टाकायच्या म्हणजे जेणेकरून त्या एकमेकाला चिपकत नाही आणि झाकण ठेवून द्यायचं. परत एकदा 5 मिनिटांनी वड्याला हलवून घ्यायचं, म्हणजे वड्या आपल्या खाली लागणार नाही, एकमेकाला चिपकणार नाही. आणि परत 10 मिनिटांनी झाकण उघडून पाहायचं तुमच्या वड्या शिजल्या किंवा नाही. आपल्या हाताने किंवा एका चमच्याने त्याच्यामध्ये पाहायचं की चमच्याला जर चिटकून आलं नाही तर इथे समजायचं आपल्या वड्या छान शिजलेल्या आहे. आणि आता एका सर्व करा वरतून कांदा कोथिंबीर टाकून. अशाच वेगवेगळ्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.